हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आणि हो, बाप्पाचं आगमन तर नक्कीच खूप जल्लोषात, आनंदात आणि उत्साहात केलं असेल ना? खरंच घरी बाप्पा आले की वातावरण किती प्रसन्न होतं ना. सगळीकडे पॉझिटिव्हिटी, प्रफुल्ल वातावरण आणि मनात एक वेगळीच पॉझिटिव्हिटी असते. आणि मला आठवतं, मी हा अनुभव लहानपणापासून घेत आलेले आहे आणि खरंच सांगते, हे जे दहा दिवस आहे ना ते मला इतके जास्त आवडतात. म्हणजे बाकी इतर सण तर आवडीचे आहेतच, दिवाळी, दसरा, पण त्यापेक्षाही या दहा दिवसांमध्ये जो आनंद मिळतो ना तो इतर सणांमध्ये नाही मिळत. खरंच हे दहा दिवस खूप वेगळे असतात. म्हणजे अगदी लहान होते तेव्हा मंडळाच्या गणपतीपाशी जायचो, तिथे प्रसाद, आरती, गेम्स हे सगळं असायचं. आणि आत्ता स्वतःच्या घरी सोसायटीतलं ते सगळं अनुभवताना ना ते सगळे लहानपणीचे आणि आत्ताचे एक्सपिरियन्स सगळे जमा करून ठेवलेले आहेत. या दहा दिवसाच्या अगोदरच आपली कितीतरी तयारी चालू असते. सजावट काय करायची, काय आणायचं, आणि पहिल्या दिवशीपासून पूजा, सजावट, नैवेद्य, आरती या सगळ्यात ना खरंच खूप मजा येते. फॅमिली एकत्र येते, फ्रेंड्स भेटतात, सोसायटीवाले सगळेजण एकत्र येतात. आणि बाप्पा घरी आले की घरातला प्रत्येक कोपरा ना जरा वेगळाच वाटतो, म्हणजे खूप स्पिरिच्युअल वातावरण होऊन जातं आणि त्यासोबत आनंद, उत्साह तर असतोच. पण यावर्षी ना थोडंसं मन उदास आहे, कारण यावर्षी माझ्या घरी बाप्पाचं आगमन झालंच नाही. खरं तर शेवटपर्यंत मनात होतं की सगळं व्यवस्थित होईल, बाप्पा सगळं मस्त चांगलं करेल, पण नाही झालं. कारण त्याच नेमक्या त्याच दिवसात ना त्याच्या आधीच नेमकं पिरियड्स आले आणि त्याचबरोबर मी आजारीही पडले. आणि यावेळी लेट झाले म्हणून काय माहिती, पण इतका जास्त त्रास झाला ना की काहीच करता आलं नाही. आणि सण म्हटलं की घरात उत्साह, तयारी, आनंद असतो, पण जेव्हा आपण आजारी असतो ना तेव्हा सगळंच हातून सुटतं. म्हणजे मनातही खूप वाईट वाटतं आणि त्यात आपल्या जवळ एनर्जीही नसते. त्यातल्या त्यात असं वाटतं की घरच्यांनी करावं, पण नाही होत सगळ्या गोष्टी पॉसिबल. म्हणजे जेवढं आपण करतो ना, आपल्याला जेवढं माहिती असतं तेवढं नाही होत एकट्या माणसाकडून. रियांश तर अगदी लहान आहे, त्याला थोडी छोटीफार कामं सांगू शकतो, पण सगळं करायचं म्हटलं ना तर अश्विन नाही करू शकले असते. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की यावर्षी बाप्पाला नाही बसवायचं, पुढच्या वर्षी जसं जमेल ना तसं करत राहायचं. म्हणजे यावर्षी नाही झालं म्हणून खूप असा विचार करत होते मी की काय करू, कसं होईल, का नाही बसवला, का असं झालं. पण अश्विननी ना मला शेवटी मी सांगतेच तुम्हाला खूप मदत केली आणि खूप सपोर्टही केला. आणि आपल्या स्त्रियांचं कसं असतं, एखादा सण यायचा असेल ना त्याच्या आधीपासूनच आपल्या डोक्यात कितीतरी विचार असतात आणि घरातला प्रत्येक कोपरा आपल्याला सुंदर करावासा वाटतो, सगळं घर नीटनेटकं आणि प्रत्येक गोष्टीत ना आपण आपले हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करतो आणि एनर्जीही आपली हंड्रेड पर्सेंट येते. पण जेव्हा असे पिरियड्स येतात किंवा मग आणखी दुसरं कारण असेल किंवा आजारी पडणे, जेव्हा आपलं शरीर सोबत देत नाही, साथ देत नाही, त्यामध्ये ना मन खरंच खूप उदास होऊन जाते. आणि मला इतकं उदास वाटत होतं ना, एकतर मी आजारी होते आणि माझ्या डोक्यात ते सगळे विचार चालू होते की का असं झालं, का मला असं नाही बसवता आलं, ते सगळं माझ्या डोक्यात चालू होतं. पण ठीक आहे, मनात खूप साऱ्या गोष्टी असतात की हे करायचं होतं, ते सजवायचं होतं आणि यावर्षी माझं ना खरंच खूप सारं असं प्लॅनिंगही होतं, पण काय करू, नाही झालं पॉसिबल. म्हणजे डेकोरेशन म्हणा किंवा इतर बऱ्याचशा गोष्टी मला सगळं काही करायचं होतं आणि ते सगळं मी नाही करू शकले, त्यामुळे कदाचित मला खूप जास्त वाईट आणि लो फील होत होतं. आणि मी अशी आहे ना, जर माझ्या मनात असेल की ही गोष्ट मला करायची आहे तर ती खूप एनर्जीने, खूप आनंदाने मी करते. आणि जेव्हा असं वाटतं आपल्याला की ते काम नाही करायचं किंवा हे नाही करायचं, तेव्हा मग आजारपण असेल किंवा नसेल, एखादं छोटं कामही तेव्हा आपल्याला खूप मोठं किंवा डोंगरासारखं वाटतं. पण सणासुदीच्या वेळी असं कोणालाच वाटत नाही, सगळ्यांच्या मनात आनंद असतोच. तर म्हटलं ठीक आहे, जेवढे दिवस जातील तेवढे ठीक आहे आणि जेवढं मला होईल तेवढं मी सोसायटीच्या बाप्पाचं करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता पिरियड्सच्या वेळी थोडासा त्रास, थकवा, मूड स्विंग्स हे सगळं होतंच, त्यांनीही आपल्याला लो फील होतंच. पण यावेळी ना आजारीच पडले होते मी ॲक्च्युली आणि म्हणूनच व्हिडिओसुद्धा शूट केले नाही. घरात काही साफसफाई नव्हती, काही नीटनेटकेपणा नव्हता आणि त्यामुळे जरा आणखीनच बरं वाटत नव्हतं. शेवटी आज जरा बरं वाटलं. आज माझा फोर्थ डे होता, थोडीशी साफसफाई केली तेव्हा कुठे घर जरा नीटनेटकं दिसत होतं. आणि आता स्वयंपाकाची तयारी आहे, तर खूप वेळ मी आता इथे उभी राहणार नाही आहे, कारण अजूनही मला विकनेस आहे, पाय खूप दुखत आहेत. तर सगळ्यात सोपी भाजी म्हणजे डाळ पालक मी बनवणार आहे. आणि डाळ पालक ना मी जरा आज वेगळ्या पद्धतीने बनवते, जशी डाळीला तडका देते ना तशी. त्यासाठी मी तेलामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत आणि शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे. त्यानंतर राई, जिरा, सोफ, कलोंजी आणि थोडेसे मेथीदाणे घेतले आहेत. त्यानंतर हिंग घातलेला आहे. हिंग मी घालायला कधीच विसरत नाही डाळीमध्ये आणि ज्या दिवशी नाही घातलं ना त्या दिवशी डाळ कुणालाच आवडत नाही, इतकी आम्हाला त्या हिंगाची सवय झाली आहे. तर आता हिंग घातलं आणि अशी मी डाळ तडका देत नाही, पण म्हणजे स्पेशली पालकाची भाजी पण यावेळी म्हटलं चला अशी करून बघूया, अजून चव बदलते आणि छान लागते. त्यानंतर लसूण घातला, खूप सारा हिंग घातलं, हिरवी मिरची घातली थोडीशी आणि त्यानंतर मग स्पायसेस घातले, म्हणजे लाल मिरची पावडर, थोडंसं हळद, जिरे पावडर आणि धनेपूड. हे स्पायसेस जेव्हा मी घालते ना तेव्हा एका मिनिटासाठी गॅस बंद करते, म्हणजे हे तिखट हळद वगैरे काही जळत नाही आणि छान तेलामध्ये व्यवस्थित होतही. त्यानंतर पालक घातली, पालक थोडीशी शिजवून घेतली आणि त्यानंतर मग शिजवलेली डाळ होती ती घातली. अशी एकदा नक्की करून बघा, पा-, डाळ पालकची जी भाजी आहे ना त्याची चव नक्कीच बदलेल. स्वयंपाक करून घेतला आणि जाऊ की नको खाली असं होतं, पण मैत्रिणीचा कॉल आला की तू येऊन जा, काही होत नाही, हवं तर दूर उभी राहा, पण ये खाली, तेवढंच तुला बरं वाटेल. मग म्हटलं चला आपण जाऊया खाली. तसंही माझा आज चौथा दिवस होता आणि गुरुजींचा नंबर माझ्याकडे होता. गुरुजी मलाच फोन करत होते की मला उशीर होणार आहे, पंधरा वीस मिनटं, मी कधी येतो तर मी फोन करतो, ॲड्रेस नीट सांगा. आणि सोसायटीची रिस्पॉन्सिबिलिटी थोडीशी घेतली आहे, पण असं नाही आहे की मी नाही गेले किंवा मी नाही केलं तर माझ्या वाचून काही अडणार आहे असं नाही आहे. सगळ्याजणी आहेत करायला, पण तरीसुद्धा जे घेतलं आहे ते काम करायचं आहे. आणि म्हटलं चला आपल्यालाही जरासं बरं वाटेल. आणि जाण्याआधी म्हटलं जरा पाच मिनटात फोरहेड आणि अप्पर लिप करून घेते, त्यासाठी मी फेशियल रेझरच वापरलं. आणि गुरुजींनी गुरुजींना थोडासा वेळ होता यायला, तर तेवढ्या वेळात माझं हे काम होऊन गेलं. असं छानपैकी ड्रेस घातला, नाही तर मस्त साडी वगैरे नेसायचा विचार होता. आणि मी खाली सारखं बघत होते की सगळेजण आले का, तयारी चालू आहे का. रांगोळी बाहेर काढलेली नव्हती, त्यामुळे माझा विचार होता रांगोळी काढायचा, पण एका मैत्रिणीला फोन केला, तिला बोललं रांगोळी काढून घे, तर तिने काढून घेतली. आणि जिच्याकडून स्थापना होणार आहे आता मी तिच्याशी बोलत होती, ती अचानक मला बाल्कनीत दिसली. तिला तेच सांगत होते की गुरुजींना यायला पंधरा वीस मिनटं आहे, तू टेन्शन घेऊ नको, बाकीची सगळी तयारी करून ठेव. कारण जे स्थापना करतात तर त्यांनाही थोडीशी तयारी करावीच लागते, म्हणजे पंचामृत आणणं, फ्रूट्स आणणं किंवा दिव्यामध्ये तेल वगैरे टाकून ठेवणं, तर हे सगळं तिला मी सांगून ठेवलं. आणि अशी साधीसुधी मी रेडी झाली आहे. येल्लो कलर तसाही मला खूप आवडतो, तर सुरुवात येल्लो कलरपासूनच केली. तर खाली जाते आणि त्यानंतर खाली गेल्यानंतर मस्त बाप्पाचं असं आगमन झालं. खूप कमी जणं दिसत आहेत ॲक्च्युली, याचं रिझन म्हणजे बरेच महाराष्ट्रीयन आहे, बऱ्याच जणांच्या घरी गणपती असतो, त्यामुळे खाली यायला ना बऱ्याच जणांचं नाही जमलं, पण येतील एक एक करून सगळे. आता गणपती बाप्पाचं आगमन झालं, गुरुजीसुद्धा आले अगदी वेळेत. आणि त्यानंतर मी ना अशी बाहेर उभी होते, पण मी बाहेर का उभी आहे सगळेजण विचारत होते आणि मग सांगावंच लागलं. तर आज मला खरं सांगू इतकं भारी वाटलं, मी बाहेर उभी होते आणि जेव्हा मी सांगितलं असं असं आहे तेव्हा काही जणींनी मला ना आतमध्ये असं बोलले, हवं तर तू लांब बस, इकडे तिकडे टच करू नको, पण अशी बाहेर उभी राहू नको. आणि काही जणी तर अशा होत्या की काहीच होत नाही, आज चौथा दिवस आहे त्यामुळे तू येऊ शकतेस, असा काही विचार करू नको असं सुद्धा बोलल्या. आणि इतकं छान वाटलं ना, म्हणजे खरंच आपल्यासारख्या विचार करणाऱ्या आहेत आणि काही नाही आहेत, त्यांच्याबद्दलही पुढे मी सांगते. आणि माझं पिल्लू बघा इतकं गोड हसतोय ना तो, इतका खुश आहे तो. त्याला कारण म्हणजे बाप्पा आले हे तर आहेच, पण दुसरं कारण म्हणजे त्याला जास्त वेळ खेळायला मिळणार आहे, मम्मा काहीच बोलणार नाही आहे. त्यानंतर रोजच्या रोज मोदक, लाडू, स्वीट जे त्याला खूप आवडतं ते सगळं रोजच्या रोज खायला मिळणार आहे. आरती करताना इतका गोड हसत होता ना तो. आणि मी आरतीसाठी गेली नाही, ऑफकोर्स मी तिथे टच केला नाही, पण मी क्लब हाऊसमध्ये गेले होते, दुरून मी शूट केलं आणि सगळं व्यवस्थित मस्त झालं. बघा बाप्पा किती मस्त दिसत आहेत ना. खालून यायला मला थोडासा उशीर झाला होता, कारण पुढचंही थोडंसं प्लॅनिंग केलं. तोपर्यंत रियांश आणि अश्विन दोघांनी जेवून घेतलं आणि खालून आल्यानंतर खरंच मला थोडंसं बरं वाटायला लागलं. सगळं ना आपल्या मनातही असतं कधी कधी. ॲक्च्युली माझं हे सगळं सोबतच झालं, त्यामुळे कदाचित आजारपण, लो फील होणं किंवा हे सगळं माझ्यासोबत झालं. पण खाली ना जसं मी बोलले की खूप जणींनी मला सपोर्टही केला, पण काही जणी असतात ना अशा की आपल्याकडे अशा नजरेने बघतात की ही कशी आत येते आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा काही स्त्रिया असतात ज्यांचे पिरियड्स गेलेले असतात किंवा वयस्कर काही बायका असतात, काही काकी असतात की त्यांना असं वाटतं की हे चुकीचं आहे किंवा कसं काय आत आलं, कसं काय टच केलं, हे सगळं. पण ठीक आहे, आपापल्या सगळ्यांचे विचार आहे, आपण प्रत्येकाला आपले विचार त्यांच्यावर थोपवू नाही शकत. त्यावेळी जे मला योग्य वाटलं ते मी केलं आणि मी प्रसादही खाणार नव्हते, पण मला ना जबरदस्ती प्रसाद दिला की काही होत नाही, खा प्रसाद. प्रसादाला कधीही नाही म्हणायचं नसतं, त्यामुळे मी पाच प्रसादसुद्धा खाल्ला. तर असं हे सगळं झालं. तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा. त्यानंतर मी थोडासा आराम केला आणि आता संध्याकाळी चहाची तयारी करते. त्याचसोबत ना काही रिकाम्या झालेल्या बरण्या होत्या, त्या मी धुवायसाठी काढल्या. स्पेशली ज्या ग्लास कंटेनर आहेत ना ते काही मी मावशीला धुवायला देत नाही, कारण एक दोन बरण्या मावशीकडून फुटल्या, त्याची झाकणं हे झाली, त्याच्यामुळे मी ते काम स्वतःच करते, ते काही काम मावशीवर टाकत नाही. आणि मग असं होऊन जातं की एकदम सगळं मी काढत नाही, एखाद दुसरी बरणी रिकामी झाली की तेव्हाच्या तेव्हा ती घासून टाकते. आणि त्यानंतर आता माझ्या मनात एवढे सगळे विचार चालू असते, पण तुम्हाला सांगू हे पुरुष मंडळी इतकी प्रॅक्टिकल असताना असतात ना, आणि अश्विन तर खरंच या बाबतीत खूप प्रॅक्टिकल आहेत. त्यांनी मला खूप गोष्टी समजावल्या. सगळ्यात पहिलं तर आता हे जेव्हा नाही होत तेव्हा खरंच त्याचा गिल्ट वाटून नाही घ्यायचा. जेव्हा आपल्याकडून होतं तेव्हा आपण आपण हंड्रेड पर्सेंट देतोच ना, त्यामुळे जेव्हा नाही होत तेव्हा मग गिल्ट का करायचा हे मला अश्विननी सांगितलं. त्यामुळे गिल्ट घेऊ नका आणि विश्रांती घेतली पाहिजे. जर आपण आजारी असू किंवा मग आपलं काही असं होत असेल तर विश्रांती घेतली पाहिजे. होत असेल तर हंड्रेड पर्सेंट करा, नसेल होत तर ठीक आहे, राहू द्या. असा फॅमिलीचा सपोर्ट जेव्हा मिळतो ना, म्हणजे जबाबदारी किंवा आपल्याला बोलल्या जात नाही की तू नाही केलंस किंवा तुझ्यामुळे नाही झालं, तर तू का नाही केलं हे सुद्धा समजावलं जातं. त्यानंतर तुझी तब्येत सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे. हा सण नाही केला म्हणून यापुढचे सण तू जाऊ देणार आहेस का? ते करशीलच ना आनंदाने. त्यामुळे आत्ता स्वतःची काळजी घे. नाही घरचा करू शकली तर सोसायटीचं व्यवस्थित कर, सोसायटीच्या बाप्पाकडे जरा जास्त लक्ष दे, हे मला अश्विननी समजावलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे ते मला नेहमीच सांगत असतात की देवाला दुरून जरी हात जोडले ना तरी आपली श्रद्धा महत्त्वाची असते, खरी भक्ती मनात असते. बाप्पा आपल्या श्रद्धेत आहे, सजावटीत किंवा हा सगळा जो आपण हे करतो तो फक्त आपल्या आनंदासाठी करतो. बाप्पा तर अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्येही खुश असतो. जसं आपण म्हणतो ना, महालात सुद्धा तेवढाच आनंद आणि झोपडीत सुद्धा तेवढाच आनंद बाप्पाला मिळतो. तर मला या अनुभवातून हेच शिकायला मिळालं की आपली हेल्थ, आपला मूड महत्त्वाचा आहे. सण, डेकोरेशन हे सगळं परत नंतर करता येईल, पण स्वतःची काळजी नाही घेतली ना तर पुढचं आपलं रुटीनसुद्धा आपण व्यवस्थित नाही करू शकू. त्यामुळे गिल्ट घेतला नाही मी, स्वतःला दोष दिला नाही, बाप्पा आपल्या मनात आहे असा विचार केला आणि जेवढं पुढचं श्रद्धेने होईल ना तेवढं सगळं करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि आणखी एक गोष्ट जी मला खूप आवडली, आता असं होतं ना की आपण नाही करू शकलो म्हणून नवऱ्यांना म्हटलं जातं की तू का नाही केलं, तू करायचं असतं ना एखाद दुसरा दिवस. तर अश्विनचं उत्तर असं होतं की नीता सगळं करत असते म्हणून तिच्या पाठोपाठ मी सगळं करत असतो, ती करते म्हणून माझ्याकडून या सगळ्या गोष्टी होतात, तिने जर केलं नाही ना तर खरंच माझ्याकडून काहीच होणार नाही. आणि हे ऐकून खरंच मला खूप भारी वाटलं. असं वाटलं की चला, आपल्यामुळे जो व्यक्ती करत नाही किंवा ज्यांना समजत नाही त्याच्याकडून काहीतरी भक्ती किंवा काहीतरी होतंय आणि यापुढे मी आणखी खूप काही प्रयत्न करणार आहे करण्याचा. आता सोसायटीच्या बाप्पासाठी बघूया काय काय करता येतं. आजचा उद्याचा दिवस गेला की सगळं काही करण्याचा प्रयत्न करेल आणि झालंच तर आता रेग्युलर व्हिडिओसुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करेल, आजारी नसेल तर, कारण वेळेचा थोडासा प्रॉब्लेम होतोय आणि कधी कधी नाही जमलं तर मी नाही टाकत व्हिडिओ, तर प्लीज समजून घेत जा. चला आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आता संध्याकाळी मी चिवडा आणि उसळ बनवत होते, तर आता डिनरची तयारी चालू आहे. तुमच्याशी उद्या बोलते आणि भेटते. चलो बाय.